आणि घेणारे कोण आहेत, सातारा बँकेशी कोणी कॉन्टॅक्ट केलं, हे सगळं जर तुम्ही तपासून बघाल तर ह्याच्यात बडे बडे महारथी मिळतील तुम्हाला. हे साधी सुधी गोष्ट नाहीये. काही काना बँकेला तो पंधरा लाखाला पडला असेल, पण म्हाडाला ती अक्कल नव्हती का?
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. पुन्हा एकदा विरार शहरातील MHADA वसाहतीचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. MHADA वसाहतीतील जुन्या रहिवाशांनी सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं. या सभेला MHADA रहिवाशांनी सर्व पक्षांना आमंत्रण केलं. बहुजन विकास आघाडीचे माजी सभापती सखाराम महाडिक हे देखील या सभेला हजर राहिले. सखाराम महाडिकांनी तर सरळ सातारा कोऑपरेटिव्ह बँकेला हे फ्लॅट विकायला कसे दिले, यात खूप मोठा घोटाळा झालेला आहे असं भाष्य केलं. पाहूया याविषयी सखाराम महाडिक नेमकं काय म्हणाले.
आणि घेणारे कोण आहेत, सातारा बँकेशी कोणी कॉन्टॅक्ट केलं, हे सगळं जर तुम्ही तपासून बघाल तर ह्याच्यात बडे बडे महारथी मिळतील तुम्हाला. हे साधी सुधी गोष्ट नाहीये. काही काना बँकेला तो पंधरा लाखाला पडला असेल, पण म्हाडाला ती अक्कल नव्हती का? का इथल्या लोकांना पण काहीतरी सवलत देऊ. तुम्ही पण दोन दोन फ्लॅट विकण्यासाठी गिऱ्हाईक आणलं असतं, जर तुम्हाला ती कम-, रक्कम कमी करून दिली असती तर. आता ह्याच्यामध्ये मधली दलाली खाते भलतेच कोणतरी. सातारा बँकेचा फायदा आहे, सातारा बँकेबरोबर डील करून घेणार आहे, मोठ्या रथी महारथींचा ह्याच्यामध्ये सहभाग आहे. एवढं तुम्हाला मा-, मी बोलतो तर माहितीच्या संपूर्ण माहिती असल्याशिवाय कधी बोलत नाही, एवढं स्पष्ट आहे. त्याच्यात तुम्हाला सर्व समजेल. बाकी हे काय तुम्ही मोर्चा काढतायत, ठीक आहे, मी माझ्या पक्षाच्या वतीने तुमच्या जोडीला असेल एवढा शब्द देतो. धन्यवाद.
आपण पाहिलं की सखाराम महाडिक यांनी केलेले आरोप, परंतु कुठे ना कुठे सखाराम महाडिक यांच्या आरोपात तथ्य दिसून येते. कारण अचानक या फ्लॅट कमी किमतीत विकण्यामागचं कारण नेमकं काय आहे? म्हाडाने अचानकपणे सातारा कोऑपरेटिव्ह बँकेला हे फ्लॅट विक्री करण्याकरिता कशाला दिलेलं आहे? हे जर खरं असेल तर याच्या मागे नेमकं कोणाचा हात आहे हे शोधणं काळाची गरज आहे. या सगळ्या विषयी लवकरात लवकर उच्चस्तरीय चौकशी करणं काळाची गरज आहे. एकीकडे MHADA लोकांना घर देण्याचं स्वप्न दाखवते आणि दुसरीकडे म्हाडाकडूनच जुन्या रहिवाशांची पिळवणूक केली जाते. या सर्व विषयी आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.